बेल्हेश्वर आशीर्वाद वृक्ष लागवडीच्या उपक्रमाची पाहणी करण्यासाठी जुन्नरचे गटविकास अधिकारी विठ्ठल भोईर साहेब बेल्हे येथील वनराईमध्ये आले असता संपूर्ण उपक्रम पाहून समाधान व्यक्त केले. पाणी देण्याची पद्धत पाहून तर त्यांना आनंदही झाला. त्यांच्या समवेत शिक्षण विस्तार अधिकारी विष्णू धोंडगे साहेब उपस्थित होते. पाहणी करत असताना मजूर प्रत्येक झाडाला आळं करून त्यामध्ये खत घालत असल्याचं पाहून भोईर साहेबांनी कौतुक केले. वृक्ष लागवडीसाठी बेल्हेगाव काही दिवसात मॉडेल ठरल असंही भोईर साहेब यावेळी बोलताना म्हणाले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
म्हणजे याच्यात फार झपाटलेला माणूस लागतो. सर्वसामान्य माणसाचं काम नाही, हे फार झपाटलेला माणूस लागतो आणि वेळ द्यायला लागतो याला. काही साधं सोपं काम नाही.
याच्यामध्ये एकाला बरोबर घ्यायचं पाण्याचं.
बोलावं लागतं, वाटावं लागतं. नाही, इमर्जन्सी जोड तुम्ही तिथे काय अडचणी आलं तर मला सांगा, मी करतो.
बेल्हेश्वर आशीर्वाद वृक्ष फाउंडेशनचा जो उपक्रम आहे तो उपक्रमाला उपक्रमाला भेट देण्यासाठी नुकतेच आता जुन्नरचे गटविकास अधिकारी विठ्ठल भोईर सर बेल्हा या ठिकाणी आलेले आहेत. सर, काय वाटलं हा प्रकल्प पाहून?
अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. सदर उपक्रमाला मला वाटतंय महाराष्ट्र रोजगार हमी योजनेचं पण साथ आहे. या बाबतीत जर काय अडीअडचणी असतील तर आपण कधीही माझ्याशी संपर्क करू शकता. यामध्ये आपण नक्की मार्ग काढू आणि यासाठी वृक्ष संवर्धनासाठी जी काही मदत लागेल ती आपण माझी पंचायत समिती आपल्याला नियमित करण्यास तयार आहे. असंच आपले जी काय वृक्ष लागवडीची चळवळ आहे ती अधिक मोठ्या प्रमाणात हो ह्याच आपल्याला या ठिकाणी सदस्या शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आश्वासित करतो की आपण या लागवडी संदर्भात ज्या ज्या तुम्हाला अडीअडचणी येतील, ग्रामपंचायतीकडे असू द्या किंवा इतर डिपार्टमेंटकडून असू द्या, त्या सोडवण्यासाठी मी या ठिकाणी कटिबद्ध आहे. आप आपण केलेल्या या उल्लेखनीय कामाबद्दल मी पंचायत समितीच्या वतीनं आपले मनपूर्वक ध धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.